Amit शाहांनी जिन्नांना लाजवेल इतकी मुसलमानांची बाजू घेतली. भाजपानं हिंदुत्व सोडलंय का? आमचा विधेयकाला नाही तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. तर भाजपाच्या ढोंगीपणाला विरोध असल्याची टीकाही त्यांनी केलेली आहे. वक्फवरनं शिंदेंनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं यावर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरेंच्या सेनेसाठी कालचा दिवस हा दुर्दैवी होता. त्यांचे खासदार गोंधळलेल्या स्थितीत होते अशी टीका यावेळी शिंदेंनी केली आहे. वक्फ सुधारणा विधेयकावरनं संजय राऊतांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. वक्फच्या जमिनींवर सरकारचा डोळा आहे आणि मुंबईतील जमिनींचा आधीच सौदा झालाय, त्याला कायदेशीर मान्यता देण्याआधीच घाईघाईमध्ये विधेयक पास करण्यात आलं असा घणाघात यावेळेस राऊतांनी केला. वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटाच्या अनेक खासदारांना धक्का बसलाय असा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केलेला आहे. तर यामुळे ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण उद्या पक्षांतर करणार असल्याचा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील चर्चेदरम्यान लोकसभेमध्ये खासदार असदुद्दीन ओवेसी चांगलेच आक्रमक झाले. मुसलमानांचा अपमान करण्याचा विधेयकाचा उद्देश असल्याचा त्यांनी आरोप केला. लोकसभेमध्ये चर्चेदरम्यान वक्फ दुरुस्ती विधेयकाची प्रत ओवेसींनी फाडली. तर वक्फ दुरुस्ती विधेयकावरनं विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सुद्धा सरकारवर जोरदार निशाणा साधला. हे विधेयक म्हणजे मुसलमानांच्या जमिनी हडप करण्याचं शस्त्र आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. RSS Bhajpa संविधानावर केलेला हा हल्ला आहे असंही ते म्हणाले.